सर्वांना विनंती की सर्वांनी
माझी माहिती देण्यासाठी आज या ठिकाणी रणजित नाईक निंबाळकर खासदार माढा हे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं मी मनापासून हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. आज एका ज्वलंत प्रश्नासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत आणि सतरा तारखेला त्याचा कार्यक्रम होणार आहे. खरं तर माझ्या अगोदर ज्या बऱ्याच वक्त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं आणि त्यांनी प्रामुख्याने सांगितलं की त्या पाटपाण्याचं कसं नियोजन करावं, त्यात थोडीशी आपली भूमिका त्यांनी या ठिकाणी सांगितली. तर ते खरं तर प्रत्यक्ष म्हणजे वस्तुस्थिती आहे की वाघो पूर्वी त्या या स्कीममध्ये तीन लिफ्ट होते, वाघोशी, शेखपेरवाडी आणि गावडेवाडी हे तीन लिफ्ट होते, पण त्या तीन लिफ्टमध्ये बी ते थांबलेच लिफ्ट आणि आता नवीन पाईपलाईन वगैरे होणार आहे आणि त्या कार्यक्रमाचं भूमिपूजन सतरा तारखेला आहे. त्याच्यामधून जो भाग वगळला किंवा ज्या गावाला पाणी येत नाही त्या गावांची प्रामुख्याने आपण व्यवस्था करावी हीच लोकांची खरी तळमळ आहे. आज बघितलं तर त्या भागातून गावात आज पिण्याचे पाणी सुद्धा अत्यंत वानवा आहे आणि अशा परिस्थिती आपण त्यासाठी हे लोकांचे जे म्हणणे या ठिकाणी मांडले ते ऐकून घेतलं तुम्ही आणि त्याप्रमाणे आता आम्ही तर कुणाला बाकी मंडळीला सांगणार नाही आणि ते सांगण्याच्या म्हणजे पात्रतेचे बी नाही, ते काम त्यांच्या हातून होणार नाही किंवा इतकं वर्ष त्यांच्या तोंडून कधी शब्दसुद्धा निघालेला नाही, हे आम्हाला सगळ्या मंडळीची खात्री झाली आणि त्याच्यामध्ये आपणच लक्ष घालून या सर्व लोकांच्या मंडळी म्हणजे त्याच्यामध्ये फलटण बी तालुका आहे, हे अलीकडले कापडगाव, चव्हाणवाडी, हिंगणगाव, सालपे हे या गावांची सुद्धा वाईट परिस्थिती आहे. आम्ही दररोज त्या भागाची
त्याला फार वेळ लागणार नाही. पुढच्या चार सहा महिन्यात त्याचे टेंडर आपण काढून खंडाळा तालुका हा माझा आमच्या कुटुंबाचा जीव की प्राण आहे आणि मी माझा माजी माझा पूर्वीचा मतदारसंघ आणि भविष्यातला मतदारसंघ म्हणला त्याचं कारण काय, दोन हजार सव्वीस ला संपूर्ण लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना होणार आणि आमचा प्रयत्न असा असणार आहे की खंडाळा माझा मतदारसंघ तुटलेला भाग आम्हाला पुन्हा एकदा जोड जोडता यावा म्हणून मी हा भविष्यातला शब्द त्या ठिकाणी वापरता. अर्धा पाऊण टीएमसीचं पाणी धोंबलकडीचं कधी येतं कधी संपतं, चार महिन्याची तुंतुन त्याचा काय उपयोग नाही. आता त्याला आपण बारमाही करण्याचा निर्णय घेतला. एक टीएमसी पाणी आता वाढवून देतोय, अजून भविष्यात त्याला एक टीएमसी पाणी वाढवून देऊन त्याचा सुद्धा बारमाही सिंचन शेतकऱ्याला, खंडाळा तालुक्यातल्या शेतकऱ्याला बारमाही सिंचनासाठी धोम बलकवडे उपलब्ध करून देणार आहे. नीरा देवघरचं पाणी शेवटच्या टोकापर्यंत मिळेल. आमच्या वकील मित्रांचा जी इच्छा राहिली ते आमच्याकडे त्यांच्याकडे जेवायला जायची पण इच्छा राहिली आणि राहिलेल्या पंधरा गावाची पूर्ण, पण या टप्प्यामध्ये ते आता गडबडीत जाणं होणार नाही. आणि निश्चितपणे त्याचा सुप्रमा करून खंडाळा तालुक्यातली चार राहिले असतील, भोर तालुक्यातली काय राहिले असतील, आपल्या वाई तालुक्यातली काय राहिले असतील, प्रत्येक तालुक्यामधल्या सातारा जिल्हा माझा जिल्हा आहे. पलीकडे जाऊन आपण मराठवाड्याला पाणी देण्याचा संकल्प हातात धरलेला आहे आणि कृष्णा फ्लड डायव्हर्शन सारखा वीस हजार कोटी रुपयाच्या प्रकल्पाला तुमच्या खासदारांनी मान्यता घेतली आणि त्याचे त्याचंही काम लवकरात लवकर चालू होतं. मग मी मराठवाड्याला जेव्हा पाणी द्यायचा विचार करतो तेव्हा सातारा जिल्ह्यामधला कोपरा ना कोपरा, इंच ना इंच भिजव भिजवायची क्षमता, सामर्थ्य या भारतीय जनता पार्टीच्या खासदारामध्ये, ज्या देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी जिथं असतील तिथं सर्व काही शक्य आहे, सब कुछ मुमकिन आहे. जिथं देवेंद्र फडणवीस साहेब असतील तिथं सब कुछ मुमकिन आहे. आणि तथास्तु नावाचा एक शब्द असतो तो देवेंद्रजींनी डोक्यावर ठेवला. बघितले आता ती पंढरपूरला जाईल. आता बारामतीचं टेंडर झालेलं आहे, बारामतीचा शुभारंभ आपण घेतोय फलटण बारामतीचा, म्हणजे येणाऱ्या दक्षिणेकडनं गाड्या आता फलटण मार्गे दिल्लीला जातील. करायचं सामर्थ्याने करायचं, दिलेला शब्द पाळायचा. इथं एक एम I D C फलटणला कमी अलीकडे झाली, तिकडे एक नवीन एम I D C नाही वाढेल, त्याच्यावर आपण भूमिपूजन घेतोय. जवळपास नाही म्हटलं तर दहा हजार कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ परवा देवेंद्रजींच्या हस्ते घेतोय. राहिले चुकले माकले छोटे मोठे काम तेही आपण याच्यामध्ये समावेश करतोय. हा राहिलेला आपला रस्ता जो नादुरुस्त होता त्याचंही काम आपण टप्प्यात तीन पीसेस मध्ये करून माझं काम चालू करायचं आपण ठरवलेलं. फलटण सातारा रोड चालू केलेला आहे. फलटण आदरकी रोड आपण आदरकी रोड आपण पूर्णत्वाला आणलेला आहे. तुमचा सर्वांचा पालखी महामार्ग एका वर एका वर्षाच्या टप्प्यात खासदार झाल्यानंतर आपण तो पूर्णत्व करत आणला. आता शेवट जेजुरीकडे तो जेजुरी मार्गे आळंदीला जाईल. कामं करायची ठरवलं, कामं होत असतात. याच्यापेक्षाही मामा सर्वात महत्वाचं पन्नास हजार कोटी रुपयाचा रोड या अंधुरी मार्गे आपल्याला साल सालप्याच्या घाटात जाणार आहे. तीन तासामध्ये आपल्याला बेंगलोरला जाता येईल, ती दोन तासामध्ये मुंबईला जाता येईल. अशा पन्नास हजार कोटी रुपयाचा रोड तुमच्या खासदारांनी या सातारा जिल्ह्यासाठी मंजूर करून आणला. कामं ठरवली तर कामं करता येऊ शकतात, पण ते कामं करणाऱ्याची का इच्छा लागते आणि त्याला सामर्थ्य देणारा नेता लागतो. आपल्याकडे तुम्हाला खासदारी तुमचा मिळाला आणि देवेंद्रजींसारखा ताकदीचा नेता आपल्या पाठीमागे उभारणारा मिळाला, म्हणून आपण वचनपूर्ती कार्यक्रम घेतलेला. दिला होता शब्द तो पाचच वर्षात, त्यातलं तीन वर्ष सरकार नव्हतं, करोनाचा काळ होता, खासदार निधी सुद्धा नव्हता, पण राहिलेल्या दोन वर्षात पूर्ण बॅटिंग करून पूर्ण केला. आणि भविष्य मला पंचवीस वर्ष नको, वीस वर्ष नको, दोन वर्षात आपण सर्व करू शकलो. राहिलेल्या खंडाळा तालुक्यासाठी याचा सुधारित प्रशासकीय मान्यता धोम-बलकुडीची करू, नीरा देवघरची सुधारित प्रशासकीय मान्यता करू आणि राहिलेल्या कामाचा समावेश शंभर टक्के करून मी म्हटल्याप्रमाणे मी मराठवाड्याला पाणी द्यायला. माझ्या दोन हजार चारला मी विधानसभा लढवली, मामांनी त्याच्या आधी लढवली, वडील इथून खासदार झाले, संघर्ष चालू झाला. जे कटापूर, कवठे केंजळ, वसना वांगणा, नीरा देवघर यासारखे महत्वाचे प्रकल्प मार्गीला लागले आणि प्रकल्प मार्गीला लागून दरम्यानच्या काळामधून सत्तेपासून बाजूला गेल्यानंतर ह्या तालुक्यामध्ये खंडाळा तालुक्याच्या या वाघोशी, शेखमीरवाडी, गावडेवाडी ह्या कुठल्याही योजना पूर्णत्वाकडे गेलं नाही. पाणी सरळ आपल्या मुंडक्यावर पाय ठेवून पाणी गेलं बारामतीला. दोन हजार चौदा पासून आम्ही डोक्यात ठरवलं होतं की एकोणीसला जेव्हा निवडणूक येईल त्यावेळेस आपण ताकदीने याचा विरोध करायचा आणि तीच फलटण तालुक्याने आणि बाकी सोलापूर जिल्ह्यातले चार, सातारा जिल्ह्यातला दोन, म्हणजे मान आणि खटाव या सर्व तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला. विश्वास ठेवल्यानंतर तुम्हाला सांगतो ऐंशी टक्के कृष्णा महामंडळाचं बजेट, ऐंशी टक्के बजेट गेल्या दोन वर्षामधलं ऐंशी टक्के बजेट आपण माढा मतदारसंघात घेऊन, भले भले भगीरथ, भले भले नेते, नुसते आश्वासन, पण चाळीस वर्षापासून मी आश्वासन ऐकत आलो आणि एवढे नाटंबीचं पाणी येईल, ह्याचं पाणी येईल, त्याचं पाणी येईल, पण पाणी आणण्याचं सामर्थ्य आणि तेवढी शक्ती आणि तेवढी बुद्धी त्या काळामध्ये त्यांच्याकडे राहिली नाही, वापरली नाही, आणली नाही, केलं नाही. आणि बहुतेक टप्प्याटप्प्याने पाण्याची गाजरं लोकांना दाखवायचं काम केलं. पण एका दणक्यात हा एकोणचाळीसशे शहात्तर कोटी रुपयाचा हा नीरा देवघरचा प्रकल्प महाराष्ट्र सरकारची मान्यता घेऊन त्याला केंद्र सरकारच्या निधीची इन्व्हेस्टमेंट क्लिअरन्सची मान्यता घेऊन आता पूर्णत्वाने शेखमीरवाडी, गावडेवाडी, तुमचा या तिन्ही योजना पूर्णत्वाला करून धोम-बलकुडी नीरा देवघरच्या पोटामध्ये आणखीन एक धरण आपण प्रस्तावित करतो. ते धरण शिवतरगळच्या टप्प्यामध्ये करून त्यातनं बोगदा पाडून अडीच टीएमसी पाणी वाढवून घेऊन त्या अडीच टीएमसी पाण्यामध्ये परत त्याची सुप्रमा करून राहिलेली गावं समावेश करायची. म्हणजे गावडेवाडी शब्द देतो. मला सर्वांना एक विनंती करायची की हा खंडाळा तालुक्याच्या दृष्टीने धोम-बलकुडी बारमाही होणं, नीरा देवघर चालू होणं व या तिन्ही लिफ्ट सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला आपण हजारोच्या संख्येने या त्या सभेला यावं आणि येण्यासाठी जे काय नियोजन आपण सर्वांनी करावं, त्यांनी तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे की जे काय वाहनं लागतील, काय लागतील ते सर्व व्यवस्था आपण सांगावी, त्या पद्धतीने नियोजन केलं जाईल आणि मोठ्या संख्येने चार पाच हजार लोकांच्या संख्येने आपण त्या कार्यक्रमामध्ये यायच्या दृष्टीने पुन्हा एकदा या दुष्काळी संघर्षाचा जो तुम्ही मामांनी तुम्ही संघर्ष केला, ही मुलं नवीन आहेत सगळी मागची, पण मामांचा संघर्ष, नेत्यांच्या बरोबर संघर्ष झाला आणि त्या संघर्षाचं आता सोनं होताना पाहायचंय. राहिलेल्या गावांना ताकद देता द्यायची आहे आणि ती मागणी आपल्याला देवेंद्रजींना खंडाळा तालुक्याच्या वतीने करायची. म्हणून खंडाळा तालुक्यामधला प्रत्येक गावामधला माझा सहकारी मित्र त्या ठिकाणी कार्यक्रमाला येईल. महिला आणि पुरुष दोन्ही बहुसंख्येने येतील अशा पद्धतीचा प्लॅनिंग तुम्ही करून मला आज रात्री संध्याकाळपर्यंत आपण कळवताल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला पुढं सोलापूरला माझी सभा आहे चार वाजता. आता इथून मला जवळपास साडेतीनशे किलोमीटर लांबीवर माझी सभा आहे, मला जाण्यासाठी आपण अनुमती द्याल अशी विनंती.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.